नमस्कार. मी आज आपणासमोर सिराज शिकलगार यांची व्योमगंगा वृत्तातील अर्थ नावाची एक gajhal सादर करते. पावसाळा भावतो पण जाचतो त्याला उन्हाळा. पावसाळा भावतो पण जाचतो त्याला उन्हाळा. दुःख इवलेसे तरी पण सांगतो साऱ्या जगाला. वंचनाचे अल्प धक्के मानले जर भोग सारे. काय करतो काय उरतो अर्थ सांगा सप्तरंगी जीवनाला. वंचनाचे अल्प धक्के मानले जर भोग सारे. काय उरतो अर्थ सांगा सप्तरंगी जीवनाला. ऊन असल्या विनवेड्या सावलीची जाण नाही. कोण समजाविल सांग्या भाबड्या या वेंधळ्याला. कोण समजाविल सांगा भाबड्या या वेंधळ्याला. बेभरवशी चक्र झाले या निसर्गाचे कशाने. तोडली झाडे तुम्ही अन दोष देता पावसाला. ओतले वादात त्यांनी तेल मोठ्या हिकमतीने. काढली विक्री सशस्त्रे बेहिशेबी भाव आला. शेवटी मतदान त्यांचे मोजले पैशात त्यांनी. संविधानी लोकशाही चालली आता लयाला. जन्मदात्यांनी दिला आकार त्यांच्या जीवनाला. जाणयाची का नसावी दौलतीच्या वारसाला. जाणयाची का नसावी दौलतीच्या वारसाला. पावसाळा भावतो पण जाचतो त्याला उन्हाळा. दुःख इवलेसे तरी पण सांगतो साऱ्या जगाला. सांगतो साऱ्या जगाला. धन्यवाद.